नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कपाशी या पिकाबद्दल खताची जी मात्रा दिली जाते दुसरा डोस, त्याबद्दल आपण आज बघणार आहोत. तर आपण आता इथे बघू शकता, खताला आपण इथे शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने वरून खत टाकल्यामुळे त्याचा काही प्रमाणात तोटासुद्धा होऊ शकतो. हे खत पाण्याच्या पावसामुळे वाहून जाऊ शकतं, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने मातीमध्ये जास्तीत जास्त याला टाकायला पाहिजे. एक तर रिंग पद्धतीने किंवा आपल्याला असे एका जागी आपण टाकू शकतो, परंतु त्यामध्ये चांगल्या प्रकारे मातीमध्ये त्याचं मिक्स झालं पाहिजे, नाहीतर याची काही मात्रा ही वाहून जाऊ शकते पाण्यामुळे. तर आता इथे बघू शकता, या शेतकरी बंधूंनी इथे आता सध्या ही या कपाशीला पाती लागलेली आहेत व फुलेसुद्धा येत आहेत. त्यामुळे आता इथे बघू शकता आपण जवळजवळ पंचेचाळीस दिवसापर्यंत कपाशीचे पीक आता आहे. तर यामुळे आता इथे बघू शकता प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीने खत टाकलेले दिसत आहे. तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या कपाशीला खत देता तर ती पद्धत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता या ब यावर्षी बघू शकता तुम्ही, आता ऑगस्ट महिना लागलेला आहे, तर चांगला पाऊस असल्यामुळे वाढसुद्धा चांगली झालेली आहे. आता पाते अवस्था असल्यामुळे आता इथून पुढे बोंड बोंडसुद्धा याला लागणार आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.